ओळखी आहे, ओळखी करून देण्याची गरज नाही. सुमाली आजपर्यंत कित्येक वेळा देवराज देवेंद्राच्या देवसभेत आला. खरा तर आपल्या इच्छेची प्रदर्शितता तुम्ही देवराज देवेंद्रासमोर केला, पण प्रत्येक वेळी देवराज देवेंद्राच्या अतुल पराक्रमापुढे तुम्हाला नमावंच लागलं आणि म्हणूनच त्यावेळी काढता पाय घेऊन निघून गेला.
हा काय
आता आलात ते मतात बदल करून आलात की मतप्रवाह तोच ठेवून आलात?
आलो होतो, मतप्रभाव तोच आहे, पण मला आश्चर्य वाटतंय कारण देवतांचा अधिपती तू.
हा.
मी आलो होतो आक्रमण करायला सूर्यावर, सांप्रत तू इथपर्यंत, यातून मला आश्चर्य वाटतंय.
याला कारण आहे, याला कारण आहे आश्चर्याचे धक्के देवराज देवेंद्र अधिकाधिक कसे कुणाला देईल हे सांगता येत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटणं साहजिक गोष्ट.
हा
मी कुठे कसा आणि कधी केव्हा जाईन हे काही सांगता येत नाही. देवतांचा राजा मी, अर्थात तुला काय वाटलं देवसभेत बत्तीस पायऱ्यांच्या सिंहासनीच मी बसून असणार की काय?
काय
आज या खऱ्या अर्थानं सूर्य मंडळात मी आलो याच्या मुळाशी कारण आहे.
हा
ग्रहांचे राजे सूर्यदेव माझे बंधू. तू खऱ्या अर्थानं आखलेला डावपेच याची कल्पना देवराज देवेंद्राला आली.
शाबास.
आजपर्यंत देवराज देवेंद्रासमोर तू आक्रमण केलीस, युद्धही केलंस, पण प्रत्येक वेळी पराजय तुला पत्करावा लागला आणि म्हणूनच स्वतःच्या अकलेची करामत वापरलीस आणि या सूर्य मंडळावर, या ग्रहमंडळावर खऱ्या अर्थानं अधिपत्य गाजवावं या मानसानं तू या ग्रहमंडळावर खऱ्या अर्थानं आक्रमण करणाऱ्याची कल्पना मला होती.
हा
म्हणून देवराज देवेंद्र या सृष्टीचं स्थैर्य राखण्यासाठी देवतांची सेना सुसज्ज करत इथपर्यंत आला.
हा
तो
देवेंद्र आलास ते फार चांगला झालं, कारण दोन्ही बंधू मला एकत्र सापडला. आलो होतो याच्यावरती आक्रमण करण्यासाठी. ह्या सूर्य सूर्यदेव सर्व सृष्टीला प्रकाशमय करतोय. या सूर्याचं तेज जर मी हरण केलं, ही जीवन सृष्टी यावेळी अधोगतीकडे जाणार आहे, सारीकडे हाहाकार मारणार आहे. पण यावेळी मिळाला आहेस तो तू. प्रत्येक वेळी मला अपयश आलं, तुझ्याबरोबर युद्ध करताना माघार घ्यावी लागली, पण आता नाही. या नभोमंडळातील ग्रहांना आपलं ज्यावेळी करेल, अरे नभोमंडळातील ग्रहांनाच काय, तुम्हा साडे तेहतीस कोटी देवतांवरती ज्यावेळी अधिराज्य गाजवेल त्याच वेळी सुमारे या देवसभेतून मागे जाणार आहे.
सुमाली खबरदार, हृदयाला टोचणारे शब्द कृपया पुन्हा उद्गारू नकोस. काय म्हणालास? तुम्ही दोन्ही बंधू एकत्र मिळालात ही तुझ्यासाठी सुवर्ण संधी ठरली.
सुवर्ण संधी आहे म्हणून एकच
अरे कसली सुवर्ण संधी? देवराज देवेंद्रावर आजपर्यंत आक्रमण केली, प्रत्येक वेळा पळून गेलास.
हा
मग जातीवंत भ्याडाची औलाद देवराज देवेंद्रासमोर पळून गेली. आता दोन बंधू जर एकत्र काय होईल याचा विचार केला?
ए भेडाची औलाद म्हणून तू तरी सांगू नकोस.
विचार केला?
माझ्याकडून मी पराजित तुझ्याकडून झालो, पण कित्येक वेळा मग दानवेश्वराकडून तू पळून गेलोय.
हे मात्र विसरलंस.
म्हणजे इतिहासापर्यंत पोचला सुमाली.
काय?
कित्येक वेळा दानवांकडून मी पळून गेलो, पण मला सांग, ज्या ज्या दानवाकडून मी पळून गेलो, देवराज देवेंद्र तुझ्या नेत्रासमोर दिसला, तुझे दानव किती रे आहेत अजून शिल्लक आहे?
हो. ए ते दानवाने इतरांना देवतांनी कपटाचं आचरण करून मारलं.
किती शिल्लक आहे? एक गोष्ट लक्षात ठेव, कपटावर बोलू नकोस. देवराज देवेंद्रनं सृष्टी स्थैर्यार्थ आजपर्यंत जी जी पावलं उचलली ती या विश्वासाठी फायदेशीर आणि लाभदायक ठरली.
हा
तेव्हा विश्वाचा उद्योजक या नात्यानं, विश्वाचा स्थैर्य करता या नात्यानं सकल सृष्टीचं स्थैर्य राखणे माझं आद्य कर्तव्य होय.
काय?
सकल सृष्टीचं स्थैर्य हे प्रामुख्याने या ग्रहमंडलावर अवलंबून आहे. या विश्वात ग्रह आपल्या कार्यात कार्यतत्पर आहेत, म्हणून या सृष्टीचं स्थैर्य अबाध अबाध आहे.
हा
मग या ग्रहमंडलावर आक्रमण करून या सृष्टीचं स्थैर्य जर सुमाली बिघडू पाहत असेल तर तुझ्या जीविताला पूर्ण विराम.
मग त्या देवतांसाठी तू झगडतोय देवतांचा राजा म्हणून. मग मी माझ्या धनुकुल माझा श्रेष्ठ या विश्वाच्या ठिकाणी मला करायचंय, म्हणून या देवतांवरती मला मात करायचे.
दत्तराज, दानव कुल तुझं तुला श्रेष्ठ करायचं आहे, पण दानव कुल श्रेष्ठ करत असताना वास्तविक तुला समजायला हवं होतं.
होय.
अरे तुम्ही दानव आजपर्यंत अविचारानं वागलात, अविचाराची कास धरलात, म्हणून विजय तुमच्याकडे आला नाही.
हा
वेळोवेळी तुम्हाला पराजय पत्करावा लागला. अरे आदर्श कुणाचे घ्यायचे असतात? खऱ्या अर्थानं आजपर्यंत या सृष्टीत ज्यांनी आपली नाव कीर्ती अजरामर केली त्यांचे आदर्श घ्यायचे असतात. तुझ्यातलाच खऱ्या अर्थानं तुला जर उदाहरण द्यायचं झालं तर बळीचं उदाहरण घे.
हा
अरे बळी अजूनही खऱ्या अर्थाने या सृष्टीत जिवंत आहे. तुझ्या दानवांनी आजपर्यंत जी जी आक्रमण केली, एकही दानव या विश्वात तसा शिल्लक राहिला नाही. पण खऱ्या अर्थानं तुम्हाला दानवातीलच घटक म्हणजे बळीराजा. हा बळीराजा अजूनही जिवंत आहे. बळीराजाला देवता मारू शकत नाहीत, याच्या मुळाशी असणार कारण. अरे बळीनं आजपर्यंत कास धरली ती सत्कर्माची, बळीनं कास धरली ती सद्विचाराची. तुमच्यासारखे कुविचार जर त्याचे असते तर आज या सृष्टीतून तो नष्ट झाला असता. अरे ज्यावेळी वैकुंठीच्या नारायणानं वामन अवतार घेतला आणि या वामन अवतारात खऱ्या अर्थानं तीन पावलं भूमी मला दे हे दान मागितलं, त्यावेळी त्या बळीनं मोठ्या अंतस्करणानं खऱ्या अर्थानं ते त्याचं दान देण्यासाठी तत्परता दर्शविली. दैत्य तुमचे गुरु शुक्राचार्य वेळोवेळी त्या बळीला सांगण्याचा प्रयत्न करत होते की खऱ्या अर्थानं हा बटीक ब्राह्मण कोण आहे आणि याचं कपट काय आहे, हे खऱ्या अर्थानं बळीला सांगण्याचा प्रयत्न करत होते. पण ब्राह्मणाचा एका शब्द तो शब्द तो शब्द राखण्यासाठी त्या बळीनं तीन पावलं भूमी देण्याचं ठरविलं. आणि म्हणूनच तिसरं पाऊल वैकुंठीच्या नारायणानं कुठं ठेवलं? पहिल्या पावलानं संपूर्ण सूर्यमंडल म्हणजे अवकाश व्यापलं गेलं, दुसऱ्या पावलानं समस्त पृथ्वी व्यापली गेली आणि तिसऱ्या पावलानं खऱ्या अर्थानं त्यानं तिसरा पाऊल त्या बळीच्या मस्तकावर ठेवलं आणि त्यायोगे तो बळी पाताळात गेला.
खऱ्या अर्थाने या बळीचा जर आदर्श तू घेतला असतास तर जगाचा देव खऱ्या अर्थानं बळीच्या द्वारी जसा द्वारपाल म्हणून राहिला तसा तुमच्या दारी राहिला असता.
ए
तेव्हा आदर्श कुणाचे घेताय आणि कुणाच्या अस्तित्व वाढविण्यासाठी तुम्ही खटाटोप करतात याचा आधी विचार करा आणि मग पावलं उचला.
मला आवश्यकता नाही त्यांचा आदर्श घेण्याची. माझा विचार वेगळे आहेत, त्यांच्या विचाराप्रमाणे ते वागले. मला ते माझे विचार मला पटतात, त्या विचाराच्या अनुषंगाने तुमच्यावरती स्वारी सुमारीला केलेली आहे.
आल्या आल्या तुला आश्चर्य वाटलं, देवतांचा राजा या खऱ्या अर्थानं सूर्यदेवासमोर या नभोमंडळात कसा काय?
होय,
आता मला आश्चर्य वाटलं. तू काय म्हणालास? बळीचा आदर्श घेण्याची मला गरज नाही. आणि आल्या आल्या बोलून मोकळा झालास.
आवश्यकता नाही.
मी आदर्श घेतोय तो माझ्या पूर्वजांचा, पूर्वजांचं अस्तित्व टिकविण्यासाठी आलास. मग पूर्वजांचा जर आदर्श घेतोय आणि बळीचा आदर्श जर विसरतोय तर नेमकं विधानच डळमळीत घेऊन आलास असं मला म्हणावं लागेल.
ए त्यांचे घात तुम्ही देवतांनी केला त्या पूर्वजांच्या बाबतीत बोललो, बळीबद्दल मी बोललेलाच नाही.
मग मग बळी हा सुद्धा तुमच्या पूर्वजातच मोडत होता. तेव्हा माझी विनंती आहे, माग जे घडलं ते पुन्हा घडू नये म्हणून देवराज देवेंद्र तुला सूचित करू इच्छितोय.
काय हा
जा, अजूनही शाणा हो आणि खऱ्या अर्थानं या विश्वाच्या पाठीवर तुझं अस्तित्व गाजवण्यासाठी अनेक मार्ग आहेत, त्या दुसऱ्या मार्गाचं अवलंबन कर. देवतांशी वैमनस्य घेऊ नकोस, कारण देव आणि दानव हे सापत्य बंधुत्वाचं नातं, हे नातं खऱ्या अर्थानं तोडण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला जर खऱ्या अर्थानं त्रिभुवनावर सत्ता निर्माण करायची असेल, देवराज देवेंद्राचं आसन तुला हवं असेल, भक्ती मार्गाची कास धर आणि खऱ्या अर्थाने आसन मिळव.
हा ते मी मी माझ्या सामर्थ्याच्या जोरावरती मिळविणारच आहे. अरे तूच काय, नभोमंडळातील साऱ्या ग्रह जरी इथं उभे ठाकले असतील, प्रत्येक ग्रहावरती मात केल्याशिवाय दानवारी दानाला सुमारी दैत्याला होय.
बस, संपला चमत्कार. हाती शस्त्र घेतलंस आणि पुन्हा मला ललकारण्याचं कार्य केलंस. मग देवराज देवेंद्र खऱ्या अर्थानं आपलं स्वरूप तुला दाखवत या क्षणी तुझ्या जीवनाला पूर्णविराम देईल.
हो,
कोण जाणे स्वरूपाचे माझे, नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूपाचे माझे, नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूपाचे माझे, नाकळे नाकळे शक्तिधाममय युक्ती खरी ही, शक्तिधाममय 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 युक्ती इतर जना नाकळे,
तुमची युक्ती धाडून पाडायची आहे मला.
इतर जना नाकळे कोण जाणे स्वरूपाचे माझे, नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूपाचे माझे, नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूपाचे माझे, नाकळे नाकळे राममय युक्ती खरी ही, राममय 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 युक्ती खरी इतर जना नाकळे, इतर जना नाकळे कोण जाणे स्वरूपाचे माझे, नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूपाचे माझे, नाकळे नाकळे चिदले कोण जाणे स्वरूप.
पाहूया कोणती युक्ती वापरतोयस आता.
आक्रमण.
आहा, न लगे चंदन सांगावा परिमळ.
न लगे चंदन सांगावा परिमळ वनस्पती मेण हा कारुणी, वनस्पती मेण हा कारुणी. न लगे चंदन आहा अंतरीचे धाग स्वभावे बाहेरी, अंतरीचे धाग स्वभावे बाहेरी, जरी नाही पर्यावरणा, हरी नाही पर्यावरणा, न लगे चंदन सांगावा. आहा.
हा हा खबरदार.
शाबास.
धनुसम्राट.